के. व्ही. पेंढारकर कॉलेज विना अनुदानित करण्याच्या व्यवस्थापनाचा प्रयत्न तसेच ज्युनियर आणि डिग्री कॉलेजच्या प्राध्यापकांसह शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना काम न देता वर्गात बसवून ठेवण्याच्या कथित मनमानी कारभार विरोधात सेव्ह पेंढारकर कॉलेज असा नारा देत गेल्या 8 दिवसांपासून कॉलेजच्या समोर माजी विद्यार्थ्यांनी साखळी उपोषण सुरू केले आहे. तर आंदोलनात सहभाग घेतलेल्या शिक्षकांनीही हे कॉलेज अनुदानित आहे, ते विना अनुदानित करण्याचा घाट घातला आहे, त्याला सरकारची मान्यता नाही, मान्यता नसताना तसेच प्रकरण न्यायप्रविष्ट असताना प्रशासनाकडून विना अनुदानित प्रक्रिया राबविणे सुरू आहे. अनुदानित ज्युनियर आणि डिग्री कॉलेजच्या प्राध्यापकांसह शिक्षक कर्मचारी वर्गात काम न देता एका खोलीत बसविण्याचा प्रकार अन्यायकारक आहे. यामुळे प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक भरडले आहे. कॉलेज विना अनुदानित झाल्यावर शैक्षणिक फीमध्ये सवलत असलेल्या विद्यार्थ्यांना संपूर्ण फी भरावी लागेल, त्याचा भुर्दंड पालकांना बसेल. त्यामुळे कॉलेजच्या मनमानी विरोधात साखळी उपोषण सुरू करण्यात आल्याचे सांगितले.
असो, निषेध असो. देसाई, देसाई को फेंक दो, एक दो एक दो, देसाई को फेंक दो, एक दो एक दो, देसाई को फेंक दो. निषेध असो, निषेध असो, प्रशासनाचा निषेध असो. शिक्षणाचा कसाई प्रभाकर देसाई, शिक्षणाचा कसाई प्रभाकर देसाई, एक दो एक दो, देसाई को फेंक.
आपण बघत असाल, अर्धनग्न होण्याची वेळ का आलेली आहे. ह्या प्रशासन, हे शिक्षण विभाग, विद्यापीठ यांच्या एकमताने ह्या कॉलेजच्या प्रभाकर देसाई व संचालकांना पाठीशी घालत आहेत. आजपर्यंत 2012पासून कॉलेजच्या विरोधात, त्या संचालकांच्या विरोधात हजारो गोष्टी त्यांच्या शासनाच्या लक्षात आणून दिल्या गेल्या, विद्यापीठाच्या लक्षात आणून दिल्या गेल्या, तरी देखील ज्या संचालक आहेत ह्यांच्यावरती कोणतीही कारवाई होत नाही आहे. ह्याच्या मागच्या निषेधार्थ आम्ही इथे बसलेलो आहोत की ह्याच्यामागे कारण काय आहे की हे कोणती अदृश्य शक्ती जी प्रभाकर देसाई आणि संचालक मंडळांना ह्या गोष्टीपासून, म्हणजे आज एवढे लोक त्यांच्या विरोधात आहेत तरी पण ह्या प्रशासनाला, शिक्षण विभागाला, शिक्षण मंत्र्याला जाग का येत नाही आहे? त्यांनी आम्हाला अर्धनग्न करण्याचा जो विचार केलेला आहे, डाव केलेला आहे, ते त्याची सुरुवात आम्ही स्वतः करतोय की तुम्ही अर्धनग्न आम्हाला करू नका, आम्ही स्वतः होतो आणि त्यांचा डाव आम्हाला पूर्ण नागडा करण्याचा आहे. तर त्याची सुरुवात आम्ही स्वतः करून ह्या पूर्ण विभागाचा आज आमच्या कर्मचाऱ्यांचे पगार झालेले नाही आहेत. म्हणजे हा व्यक्ती इथे इलिगल बसलेला आहे, ह्याच्याकडे कोणता एक पुरावा नाही आहे इथे चेअरमॅन असल्याबाबतचा, तरी देखील शासन यांना पाठीशी का घालतंय, ह्याच्या मागची कारणं काय आहेत, ह्याच्या मागे कोणते राजकीय नेते आहेत, हे त्यांनी आपल्याला शोधून काढायचं आहे. म्हणून आपण ही सुरुवात केलेली आहे आणि उद्या आपण ह्याच्यापेक्षा तीव्र करणार आहोत. जर प्रशासनाने याची दखल घेतली नाही तर याच्यापेक्षा आपण तीव्र आंदोलन आपण छेडणार आहोत.